marathi रंगभूमीवरील मानाचा समजला जाणारा नाट्यक्षेत्रातील विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार ज्येष्ठ चित्रपट नाट्य कलाकार अभिनेत्री श्रीमती सुहासिनी तथा सुहास जोशी यांना जाहीर करण्यात आला आहे. पाच नोव्हेंबर रंगभूमी दिनी या पुरस्काराचे वितरण नाट्य संमेलन अध्यक्ष जब्बार पटेल यांच्या हस्ते केले जाणार आहे. अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर सांगलीच्या वतीनं गेल्या छप्पन वर्षापासून हा पुरस्कार दिला जातो, तर पुरस्काराचे यंदाचे हे सत्तावन्नवे वर्ष आहे. विष्णुदास भावे गौरव पदक, पंचवीस हजार रोख रुपये, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समितीचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे यांनी सांगलीत या पुरस्काराची घोषणा केली.
अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समिती सांगली ही संस्था गेली ब्याऐंशी वर्षे नाट्यक्षेत्रात कार्य करीत आहे. संस्थेतर्फे पाच नोव्हेंबर रंगभूमी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रंगभूमी दिनाचे औचित्य साधून आद्य नाटककार विष्णुदास भावे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाट्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रंगकर्मीस विष्णुदास भावे गौरव पदक देऊन सन्मानित करण्यात येत असते, हे आपणास विदित आहेच. यंदाच्या वर्षी marathi चित्रपट, दूरदर्शन नाट्यक्षेत्रातील ज्येष्ठ अभिनेत्री, नाट्य प्रशिक्षिका अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व करीत असलेल्या श्रीमती सुहास जोशी यांना विष्णुदास भावे गौरव पदक देण्याचे निश्चित केलेले आहे. आम्हाला अतिशय आनंद होत आहे. हा सत्तावन्नावा पुरस्कार आहे. गौरवपदाचे स्व स्वरूप गौरवपदक, रोख रक्कम पंचवीस हजार, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे आहे.